पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे शाळेमध्ये पण पूर्ण वाट लागून गेले मित्रांनो. आज शाळेला सुट्टी आहे. तर हाय मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा एकच कारण आहे, तर बघू शकता काय कारण आहे ते. रूमच्या बाजूला पूर्ण गलीमधून बघू शकता किती पाणीच पाणी सर्व झालेलं आहे मित्रांनो. ही आपली गाडी, सर्वीकडे पाणीच पाणी झालं मित्रांनो, बघू शकता. तर बघू शकता पूर्ण रस्ता तुटलेला आहे मित्रांनो. नाही इकडे खड्डा पडलेला आहे भरपूर मोठा. बघा गल्ली गल्लीमध्ये मित्रांनो तुम्हाला पाणीच बघायला भेटेल इकडे, आणि नुसता पाणीच, पाण्यामधूनच यायला लागतंय मित्रांनो. इकडे बघू शकता पूर्ण घरामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे, बघू शकता
आगे भरा है क्या? आगे भी पानी भरा है
पूर्ण पाणीच पाणी बघू शकता मित्रांनो. पाण्याने पूर्ण वाट लावून टाकली आहे घराची. मित्रांनो एका शाळेमध्ये आपण आलेलो आहे, बघू शकता पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे शाळेमध्ये पण पूर्ण वाट लागून गेले मित्रांनो. आज शाळेला तर सुट्टी आहे. पूर्ण हे बघू शकता, समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे मित्रांनो ऑफिस आहे शाळेचा, बघू शकता पूर्ण सामान वरती ठेवलेलं आहे. पूर्ण पाणी पूर्ण वाट लावून टाकले. इंग्लिश मीडियमची शाळा आहे नाही, इंग्लिश मीडियमची शाळा मित्रांनो ही पूर्ण वाट लागली, बघू शकता. हे अंगण आहे शाळेचं. तर मित्रांनो भरपूर वाट लावलेली आहे पावसाने या, खतरनाक. बघितलंच असेल आपण एक शाळेमध्ये आलेलो आहे तिथं नाही गल्ली आमच्याकडे. तुम्हाला गावाला तर काय समजत नसेल पाऊस, पण हे बघू शकता शहरामध्ये काय हालत होते ते, नुसतं पाणीच पाणीच. तर चला आपण आता जाऊया रूममध्ये, आपल्या कामाला जायचं आहे अकरा वाजता. पूर्ण पाणी मित्रांनो झालेलं आहे. मला पण खूप वाईट वाटते, पण काय त्यांच्यावर कोण लक्ष. बघू शकता सुटलीने पाणी काढायला लागला, बघू शकता पाणी कसं काढते.
जाम बेकार हालत झालेला आहे मित्रांनो इकडे. बघितलं असं होता, जाम बेकार. शाळेमध्ये पाणी घुसलेलं आहे पूर्ण. हे जास्त जास्त मित्रांनो शेअर करा, कारण की पाणी गेले त्या घरांना मदत भेटेल मित्रांनो. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.